T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. रक्ताचे पाट वाहतील पण भूसंपादन होऊ देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे. राजू शेट्टी यांना रस्ते विकास महामंडळाकडून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या शक्तीपीठ महामार्गाला विरोध होत असल्याने पाचपट मोबदला देण्यात येईल असं पत्र देण्यात आले होते. ते पत्र समोर आल्यानंतर शक्तीपीठ महामार्गावरून धुळफेक सुरू आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. राजू शेट्टी म्हणाले की शक्तीपीठ महामार्गाला स्थगिती देण्याच्या घोषणा झाल्या. रस्ते विकास महामंडळाला महामार्गासाठी एकूण खर्च डी पी आर काय हे समजून घेण्यासाठी पत्र दिलं होतं. त्याचं उत्तर त्यांनी दिलं. त्यामध्ये ते म्हणाले, शहाऐंशी हजार कोटी खर्च येणार आहे. राजू शेट्टी यांनी सांगितले की पत्रात म्हटलं आहे की समृद्धीप्रमाणे मोबदला देण्याचं प्रस्तावित आहे, पण स्पष्टता देण्यात आलेली नाही. केवळ प्रस्तावित आहे असं म्हणून शेतकऱ्यांची फसवणूक होऊ देणार नाही, असा इशारा त्यांनी दिला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.